केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. या योजनेमुळे ग्रामीण भागातील जनतेची प्रगती होताना दिसते आहे. या योजनेअंतर्गत नवीन मत्स्य संगोपन तलाव बांधकाम प्रकल्प pooja Jadhav यांना सन 2020-21 मध्ये मंजूर करण्यात आला. प्रकल्प किंमत 8 लाख रुपये. एकूण वितरित अनुदान 3,20,000 रुपये.
मी pooja अशोक Jadhav, राहणार वाघे बाबुळगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मला 2020-21मध्ये नवीन मत्स्य संगोपन तलाव प्रकल्प बांधकाम हा प्रकल्प केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री योजनेअंतर्गत मंजूर झाला. या प्रकल्पाचे बांधकाम 2021मध्ये पूर्ण झाले असून त्यामध्ये रोहू, कटला, मृगळ या जातींची मत्स्यजिरे खरेदी करून फोटोक्लिप वाढवली जाते. मागील 3 वर्षापासून तलावामध्ये आम्ही 70 ते 80 लाख मत्स्यजिऱ्यांची स्टॉकिंग केली. त्यापासून प्रत्येक वर्षी आम्हाला सरासरी 10 लाख मत्स्यजिऱ्यांची बटुकली निर्मिती झाली. त्यापासून माझ्या कुटुंबातील 2 व्यक्तींना रोजगार, कायमस्वरूपी रोजगार निर्मिती झाली. या बोटुकलीची निर्मिती झाल्याच्या नंतर आम्ही मत्स्य शेतकऱ्यांना व मत्स्य व्यावसायिकांना खरेदी करून माझ्या परिसरातील 5 व्यक्तींना रोजगार अप्रत्यक्षरित्या रोजगार निर्मिती झाली आहे. सदर प्रकल्प मंजूर केल्याबद्दल आम्ही मत्स्य व्यवसाय विभागाचे आभारी आहोत. धन्यवाद.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेमुळे मत्स्यपालन क्षेत्राचा विस्तार होताना दिसतो आहे.